नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, केवळ एका दिवसाचे युद्ध ताकदीने लढता येते, परंतु जेव्हा भूतकाळ आणि भविष्यकाळातील समस्या जोडल्या जातात तेव्हा मोठी अडचण होते. त्यासाठी एका वेळेस एकाच दिवसाचे म्हणजे फक्त आजचे जीवन जगायला हवे. ह्यासाठी काही सोपे मार्ग आहेत. नंबर एक, भीतीला सामोरे जा. प्रत्येक दिवशी मनासारखे होणार नाही. त्या दिवशी येणाऱ्या समस्यांना सामोरे कसे जावे हे समजायला हवे. त्यामुळे वाईट काळाचे दुःख कमी होईल व पराभवाची भीती राहणार नाही. जेव्हा असे होईल तेव्हा पुढे जाण्याच्या संधी चालून येतील. नंबर दोन, कठीण काळ जाऊ द्या. जेव्हा एखादा दिवस, महिना किंवा वर्ष वाईट जाते तेव्हा तो काळ जाऊ द्या. भूतकाळातील चुकांपासून काही शिकल्यास भविष्यात चुका होणार नाहीत. नंबर तीन, जोखीम घेण्याचे आव्हान. जीवनात तुम्ही कोणतीही जोखीम घेतली नसल्यास त्याचा अर्थ तुम्ही प्रत्येक गोष्टीची जोखीम घेत आहात. तुम्ही एका योग्य वेळेची वाट पाहू शकत नाही. वीस सेकंद असे केल्याने तुम्ही बेचैन व्हाल व त्यातून काही चांगले निघेल. नंबर चार, स्वतःला प्रश्न विचारत राहा. तुम्ही स्वतःला मी कोण आहे, मला काय करायचं आहे, मी आपले काम सर्वात चांगले करू शकतो आणि पुढचे असे कोणते पाऊल आहे जे उचलणे योग्य ठरेल असे प्रश्न विचारा. नंबर पाच, कठोर मेहनत करत राहा. शंका कुशंकाच्या जगात स्वप्न पाहण्याचे व रागाच्या जगात माफ करण्याचे साहस करा. त्यामुळे तुमच्या अशी शक्ती येईल जी तुमच्याजवळ नसेल. नकारात्मकतेतून सकारात्मक व्हाल. हीच लीडरशिप आहे. मूकपणे आपले काम करत राहा. नंबर सहा, समस्यांवर उपाय शोधा. समस्या सोडवण्याचा असा उपाय काय कामाचा ज्यामुळे समस्या अधिकच जटिल होईल. जो उपाय फक्त समस्या टाळेल त्याचाही काही उपयोग नाही. कायमस्वरूपी प्रश्न सुटेल असाच उपाय शोधायला हवा. तसेच आव्हाने स्वीकारा व संकटांशी लढण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी थोडा वेळ लागला तरी चालेल. नंबर सात, खरे बोलण्यापासून स्वतःला थांबवू नका. आपले विचार आणि भावना लपवू नका. साहसी व्हा व खरे बोला. खरे बोलू शकत नसाल तर त्यापेक्षा मोठे दुःख काहीही नाही. तुम्हाला वास्तवाची जाणीव झाली नाही तर तुम्ही आनंदी राहू शकणार नाही. तसेच अशा परिस्थितीत आनंदी राहण्याचा देखावा केल्यास तो सर्वात मोठा खोटेपणा ठरेल. नंबर आठ, मित्र एकच पण खरा हवा. आता किंवा काही कालावधीनंतर तुम्हाला अशी माणसे हवी असतील जी जवळपास असल्याने तुम्हाला बरे वाटेल. त्यामुळे त्यांच्याबरोबर अधिक वेळ घालवा, कारण एकच खरा मित्र तुमचे दुःख व अडचणी कमी करू शकेल. शंभर मित्रांपेक्षा असा एकच मित्र तुमच्यासाठी चांगला असेल, त्यामुळे तुमच्या जीवनात सुख आणि आनंद घेईल. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो.
तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.